नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील आमरण उपोषणाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची, पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. भुशी येथील सर्वे नंबर त्रेपन्न मधील अनधिकृत बांधकामाबद्दल लोणावळा नगर परिषद व रेल्वे प्रशासनाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येत आहे. यावेळी उपोषणकर्त्या ॲडव्होकेट विदुला नंदकुमार वर्तक परुळकर यावेळी बोलताना म्हणाल्या,
लोणावळा नगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर चोपन्न मध्ये असणारा सर्वे नंबर चोपन्न ऑब्लिक दोन मध्ये असणारा रस्ता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी डॉक्टर हकीम या बंगलोधारकाने बंद केला. त्यावेळेला त्वरित आम्ही लोणावळा प्रशासनाला त्याची तक्रार दाखल केली. सत्तावीस नोव्हेंबरला सी ओ जाधव साहेब यांनी पंचनामा करून डॉक्टर हकीम यांनी केलेले अतिक्रमण काढण्यासाठी त्यांना नोटीस देखील बजावलेली होती. परंतु त्यानंतर आम्ही वेळोवेळी नगरपालिकेचा पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले. सदर रस्ता हा मध्य रेल्वे प्रशासनाचा असल्याचे पुरावे देखील नगरपालिकेत दाखल केले आणि रेल्वे प्रशासन, मुख्यमंत्री मंत्रालय, नगररचना मंत्रालय, गृह विभाग मंत्रालय, जिल्हाधिकारी, नगररचना विभाग पुणे आणि लोणावळा नगर परिषद यांना वारंवार आम्ही पाठपुरावा करत आहोत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत आम्ही पाठपुरावा व पुरावे जमवल्यानंतर सदर रस्त्याबाबत आम्ही माननीय उच्च न्यायालयाने नेमलेल्या तज्ज्ञ समितीसमोर आमचा प्रश्न मांडला. त्या तज्ज्ञ समितीने देखील सदर रस्ता खुला करून देण्याचे निर्देश लोणावळा नगरपालिकेला दिलेले आहेत, परंतु लोणावळा नगरपालिकेने अद्याप त्यावर कारवाई केलेली नाही. या उलट नगरपालिका हकीम यांना सहकार्य करत आहे. आम्हाला कोणतेही सहकार्य नगरपालिकेकडून केलेले नाही. आजपर्यंत दिलेल्या नगरपालिकेच्या पाठपुराव्याला किंवा रेल्वे प्रशासनाच्या पत्रांना आम्हाला कोणतेही लेखी उत्तर मिळालेले नाही.
याबाबत आम्ही नवीन आलेले सीओ अशोक साबळे सर यांना देखील बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भेटलेलो. त्यावेळेला त्यांनी ए टी पी केंद्रे साहेब यांना नोटीस काढण्याचे निर्देश दिलेले आहेत, परंतु अद्याप नोटीस निघालेली नव्हती. आम्ही वारंवार दीड महिना पाठपुरावा करून देखील कदम साहेब व केंद्रे साहेब यांनी आम्हाला कोणतीही मदत केलेली नाही. त्यामुळे आम्ही त्यांना सांगून दीड महिना आधी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, जर तुम्ही आठ दिवसात कोणती कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. आम्ही माहिती देऊनच त्यांना नंतर एक महिन्यानंतर उपोषणाला बसत आहोत. आमचं उपोषणाचं पत्र गेल्यानंतर नगरपालिकेने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून पत्रव्यवहार करण्यासाठी कारवाई चालू केलेली आहे. तसेच सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक एक व एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन या जागेवर मिस्टी मेडो हॉटेल आहे. मुळात ही हा प्लॅन समूह गृह रचना म्हणून आहे. हा रहिवासी झोन आहे, तरी देखील त्याच्यात कमर्शियल वापर केला जातो. आम्हाला त्यामधून रस्ता देण्याचे त्यांच्या सी सी मध्ये पॅरा नंबर सात मध्ये मान्य आहे, परंतु पॅरा नंबर सात नुसार मिस्टी मेडोज हॉटेल धारकाने आम्हाला रस्ता अद्याप दिलेला नाही आणि नगरपालिका प्रशासन कायम स्टे आहे, त्या कोर्टात केस चालू आहे, त्यामुळे कोणती कारवाई करता येणार नाही अशी उत्तरे देते. आम्ही नगरपालिकेला सर्व स्टे हे वॅकेट झालेले आहेत याचे पुरावे देखील दिलेले आहेत. मुळातच हॉटेल मालकाने चे स्टे देखील वॅकेट झालेले आहे, तर नगरपालिकेला तेथील रस्ता खुला करून देण्यासाठी काही हरकत नसावी. तसेच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या पाथवेसाठी दोन हजार अठरा रोजी दिलेल्या आदेशाप्रमाणे नगरपालिकेने अद्याप कारवाई केलेली नाही आणि नगरपालिकेचे वकील वडगाव कोर्टामध्ये हजर राहत नसल्यामुळे अनेक नागरिकांचे नुकसान होत आहे. रहिवाशांचे सार्वजनिक रस्ते बंद होत आहेत. त्यामुळे जर आज आम्ही हा मार्ग अवलंबला नाही तर पुढचे वर्षानुवर्ष आम्हाला रस्ता उपलब्ध होणार नाही, म्हणून आज आम्हाला हे उपोषणाची वेळ आलेली आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.